श्री स्वामी समर्थ. सर्व ताईंना स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर बघा, दत्त जयंती चार डिसेंबरला आहे आणि चार डिसेंबरला दत्त जयंती असल्यामुळं दत्त जयंतीनिमित्त भरपूर अशा ताई आहेत आणि सेवा करत आहेत. तर बघा, या जगामध्ये असा कोणच नाही की तो परिपूर्ण सुखी आहे. प्रत्येकाला काही ना काही टेन्शन आहे, काही ना काही टेन्शन आहे. कुणाला दवाखान्याचं टेन्शन आहे, कुणाला कोर्टाचं टेन्शन आहे, तर कुणाला मुलांच्या लग्नाचं टेन्शन आहे, तर कुणाला मुलगा नवरा दारू पितो म्हणून आहे, तर कुणाचं काय कुणाचं काय, भरपूर असे आहेत की त्यांना टेन्शन आहे. तर कुणाला किती कशा मुली असतील, स्त्रिया असतील की त्यांचं लग्न झालं आहे आणि त्यांना सासरघरचे नेत नाहीत. परत पुन्हा त्यांना जायचं असतं नांदायला, सासरघरी जायचं असतं, पण त्यांचा नवरा काय त्यांना न्यायला येत नाही. आणि असे किती असतील की ज्याच्यावर की खोटे आरोप लावलेले असतात. बघा, त्याने ती चूक केलेली नसती तरीसुद्धा त्यांच्यावर तो ते आरोप लावलेले असतात. आता अनुभव असे भरपूर आहेत तुम्हाला सांगायला, पण आता या व्हिडिओमध्ये सांगते की सेवा कशी करायची. असं जर झालेलं असेल तर त्यावर सेवा काय करायची. कुणाचा कोर्टात मॅटर असेल, खूप अडचण म्हणजे खूप असा ही असेल, प्रॉपर्टी प्रॉपर्टीसाठी किंवा डिवोर्ससाठी असतात, किंवा खोटे आरोप लावलेले असतात, किंवा कोण बघा खूप आजारी असतं, त्यांचा आजार नीट होत नसतो, कुणाचं लग्न जमत नसतं, तर त्यासाठी काय करायचं. आता दत्त जयंती आली आहे, दत्त जयंतीनिमित्त आपल्याला सेवा करायची. दत्त जयंती ही चार तारखेला आहे. दत्तप्रभूंची जिथं सेवा होत असते, स्वामी समर्थांची, दत्तप्रभूंची श्रीपाद श्रीवल्लभ चरित्राचे पारायण जिथं होत असते आणि जो करतो त्याला शंभर टक्के फळ भेटतं म्हणजे भेटतंच. तर आपल्याला काय करायचं आहे, श्री स्वामी समर्थ महाराजांचं बघा ही पोथी आहे, स्वामी चरित्र ही सारामृत आहे. नुसतं सारामृत नाही तर खूप मोठा दिव्य असा ग्रंथ म्हणायचं याला, दिव्य असा ग्रंथ आहे हा. आणि यानं अशक्य अशा गोष्टी शक्य झाल्या. जीवनामध्ये माणसांच्या शक्य अशा गोष्टी असतात ना अशक्य, त्या शक्य व्हायला सुरुवात होत असते. आणि या ग्रंथानं कित्येकाचं तर नशीब बदललंय. ज्या गो तुम्ही त्याची ज्याची कल्पनासुद्धा केलेली नाही, ज्याच्या ज्या गोष्टीचं तुम्ही आता हे माझ्यानं तुम्ही कधी माहीतही नाही तुम्हाला की हे माझ्यानं होईल आणि त्या ते सुख तुम्हाला भेटल, हे सुख ह्या ग्रंथानं भेटलेलं आहे. ज्या स्त्रीला मूल होत नाही, ज्या आईला संतान प्राप्तीचं सुख भेटत नाही, त्या आईला संतान प्राप्तीचं सुख भेटलेलं आहे. ज्याचा विवाह कधी हो आता होईल का नाही, असं मला वर भेटल का नाही, असे जे वाटत होतं त्यांना त्यांना तसा वर भेटलेला आहे, तसं स्थळ भेटलेलं आहे. आणि ज्यांना कधी त्याची कल्पनासुद्धा केली नसेल की त्यांनी तसा जॉब भेटेल मला म्हणून, तो तसा त्यांना जॉबसुद्धा भेटलेला आहे, नोकरीसुद्धा भेटलेली आहे. आजारातून ज्यांचे इतके खतरनाक आजार आहेत त्या आजारातून सुद्धा बरे झालेले आहेत. जे हातुरणात पडलेले आहेत ते उठून बसलेले आहेत. असं ह्या ग्रंथानं कना हिची जर सेवा केली, ह्या जर ग्रंथाचं पारायण केलं तर अशक्य अशा गोष्टी असतात, तुम्ही कधी त्याची कल्पनाही केलेली नसती, ते सुद्धा भेटतं ह्या ग्रंथानं. असा हा दिव्य ग्रंथ आहे. तर आपल्याला याची सेवा करायचा आहे. आता बघा, स्वामी चरित्र सारामृताची तर सेवा करतोच, पण आज आपल्याला बघायचं आहे एक मांडी पारायण. एक मांडी पारायण कसं करायचं? आता बघा, संकल्पित सेवा करायची. कधीही सेवा करताना काय करायचं? संकल्पित सेवा करायचं. संकल्पित सेवा केल्यानंतर काय होतं, आपण त्यात बांधले राहत असतो. आणि संकल्प जर नाही केला तर काय होतं, त्याच्यात खंडन पडतं. खंडन पडल्यानंतर काय होतं, परान्न घेतो, बाहेर जातो, परत पुन्हा मांसाहार करतो. त्यामुळं काय करायचं, संकल्पित सेवा करायचं. आणि संकल्पयुक्त जर सेवा केली तर ती लवकर फलित जात असते आणि आपल्याला त्याचं पुरेपूर फळ भेटत असतं. आपल्याकडून काही चूक घडत नसते, म्हणून संकल्पयुक्त सेवा करायची. आता एक मांडी पारायण म्हणजे काय? पहिला प्रश्न, एक मांडी पारायण म्हणजे काय? तर बघा, बसल्यानंतर पाय हलवायचा नाही, कुणाला बोलायचं नाही आणि जागेवरून उठायचं नाही, याला म्हणतात एक मांडी पारायण. आता असं जर करून आपण स्वामी चरित्र सारामृताचं पूर्ण वाचेपर्यंत, बसल्यापासून ते वाचेपर्यंत आपले जप, तारक मंत्र वाचन होईपर्यंत आपण कसलंही उठायचं नाही त्या जाग्यातलं आणि कसलंच बोलायचं नाही. तर ही सेवा कधी करायची? ब्रह्ममुहूर्तावर करायची. जर आपण ब्रह्ममुहूर्तावर केलं आणि तुम्ही जर ही सेवा केली, शंभर टक्के काय एकशे एक टक्का लिहून देते की तुमची कसली अडचण राहू द्या, काही अडचण राहू द्या, असू द्या, ती शंभर टक्के नक्की त्या त्या ते तुमचा काही प्रश्न आहे तो सुटणार म्हणजे सुटणारच, नाही सुटणार असं होणारच नाही. कारण ही जर सेवा एक मांडी पारायण तुम्ही जर ब्रह्ममुहूर्तावर केली ना पहाटे चार वाजता, शंभर टक्के तुम्हाला काय एकशे एक टक्का त्याचं फळ भेटतं. एकशे एक एकशे एक टक्क्यापेक्षा सुद्धा जास्त म्हणा, भेटणार नाही असं होणारच नाही. भेटणार म्हणजे भेटणार. पण ही सेवा करताना अडथळे येणार, अडचण येणार, आपण असं मनात येणार की मी काम मी कशाला चालू केली असेल ही सेवा, मी किती बांधल्यात आहे, मी किती तकलीफ होईल, असं सुद्धा वाटतं ही सेवा करताना. पण ही मनात विचार येत असतात ना, आपल्यामध्ये दोन मन असतात, एक सकारात्मक ऊर्जाचं आणि एक नकारात्मक ऊर्जाचं मन असतं आपलं. मग त्यासाठी कधीही विचार केला ना सकारात्मक करायचा, नकारात्मक कधीच करायचा नाही, निगेटिव्ह कधीच बोलायचं नाही. असं मनात ठेवायचं की स्वामी महाराज माझी ही इच्छा पूर्ण करतील आणि मला हे नक्कीच भेटणार, माझी ही अडचण माझी नक्की दूर होणार, माझ्या प्रश्नाचं उत्तर, माझा हा प्रश्न सुटणार म्हणजे सुटणार आणि मला याचं उत्तर भेटणार म्हणजे भेटणार आणि माझं जीवन सुखाचं होणार म्हणजे होणार आणि महाराजांचा आशीर्वाद मला नक्कीच भेटणार, असं मनामध्ये विचार ठेवायचा आणि एक मांडी पारायण करायचं. आता एक मांडी पारायण ही सगळ्याच अडचणीसाठी होऊ शकतं. तुम्हाला जे नोकरीसाठी, परत पुन्हा लग्नासाठी, परत पुन्हा तुम्हाला जॉब नाही किंवा तुमचं कोर्टात काही अडचणी आहेत, प्रत्येक गोष्टीसाठी तुम्ही एक मांडी पारायण केलात ना प्रत्येक गोष्टीचं तुम्हाला, कारण महाराजांची जो सेवा करतो ना तो कधीच दुःखी राहत नाही. बघा त्याच्या जीवनातल्या सगळे काही अडचणी, दुःख, संकट आहेत ना ते महाराज हिरावून घेऊन जात असतात. अडथळे येतात ते काय येत असतात, ते आपले कर्माचे भोग असतात म्हणून थोडीशी आपल्याला तकलीफ होत असते सेवा करताना. पण कधीच डगमगायचं नाही, कधीच नाराज व्हायचं नाही, महाराजांवर माझं होईल का नाही असं मनामध्ये शंका किंवा किंवा परंतु किंतु हे असलं मनात आणायचंच नाही. फक्त पॉझिटिव्ह विचार करायचा, एकच विचार करायचा, तो म्हणजे माझं काम होणार, माझं महाराज माझ्या दुःखाचं सगळ्या संकटाचं निवारण महाराज करणार म्हणजे करणार. आता एक मांडी पारायण किती दिवसाचं करायचं, अकरा दिवसाचं तुम्ही करू शकता, पाच दिवसाचं करू शकता, सात दिवसाचं करू शकता, एकवीस दिवसाचं करू शकता, एक एकावन्न दिवसाचं करू शकता, एकशे आठ दिवसाचं करू शकता. तुम्हाला जितकं जसं जमल तसं करा. फक्त स्वामी चरित्र सारामृत पारायण जेव्हा तुम्ही करता तेव्हा काय करायचं माहिती आहे का, आता तुम्ही पाच दिवसाचं करणार आहात, सहा दिवसाचं, सात दिवसाचं, ह्या एक मांडी पारायणाला काय करावं लागतं माहिती आहे का, चौरंग ठेवावं लागतं, कळस पूजा मांडायची, महाराजांचा फोटो ठेवायचा, महाराजांची मूर्ती, फोटो काय आहे ते सगळं चौरंगावर ठेवायचं. पहिल्या दिवशी महाराजांच्या मूर्तीचा फो मूर्तीचा अभिषेक करायचा, फोटोची छान अशी पूजा करायची आणि कळस पूजा मांडायची, गणपती बाप्पांची स्थापना करायची पहिल्यांदा, पुन्हा महाराजांचा अभिषेक करायचा आणि स्वामी चरित्र सारामृत हे आपलं आता सात दिवसाचं करणार आहात, पाच दिवसाचं करणार आहात, एकवीस दिवसाचं करणार आहात, हा फोटो ठेवायचा, पूजा करायची, दररोज फक्त फुलं उचलायचे आणि दररोज महाराजांना नैवेद्य दाखवायचा आणि असं करायचं. एकदा मूर्ती ठेवली, फोटो ठेवले की परत पुन्हा कशाला उचलायचं, कारण रोजचा आपल्याला अखंड दिवा लावायचा आणि ही एक मांडी पारायण करायचं. जसं याच्यामध्ये बघा ब्रह्मचार्याचं पालन, मांसाहार कडकडीत वर्ज्य करायचा, ब्रह्मचार्याचं पालन करायचं, ही एक मांडी पारायण करताना जसं गुरुचरित्र पारायण करतो का आपण सात दिवसाचं, सेम तसंच करायचं. फक्त त्याला कसं एक सातू अन्न खाल्लं जातं, याला कसं सगळे तुम्ही भाज्या कोणत्याही खाऊ शकता, डाळी खाऊ शकता. आणि गुरुचरित्राला कसं असतं, एक सातू अन्न असतं, लसूण कांदा वर्ज्य असतो. आता याच्यामध्ये बी तुम्ही पाळलं तर खूपच छान, लसूण कांदा खाया सोडायचा, बाकी सगळ्या भाज्या खायच्या, मांसाहार कडकडीत वर्ज्य करायचं, प ब्रह्मचर्याचं पालन करायचं. बघा महाराजांची सेवा करायचं मनोभावे म्हणल्यानंतर नियम तर करायचं, नियम नियम अटी पाळूनच सेवा करायची. जसं गुरुचरित्राची मांडणी करतो ना सेम तशीच मांडणी करायची. आणि स्वामी चरित्र सारामृत वाचायच्या अगोदर अकरा माळी स्वामी समर्थ महाराजांचा जप करायचा.
तारक मंत्र अकरा वेळेस जमलं तर अकरा वेळेस म्हणायचं किंवा एक वेळेस म्हणायचं आणि त्यानंतर स्वामी चरित्र सारामृत पा सारामृत वाचायला सुरुवात करायची. हे स्वामी चरित्र सारामृत एकवीस अध्याय वाचायचं. जे काही तुमच्या घरात भाजी चपाती बनलेली आहे ती भाजी चपाती नैवेद्य दाखवायचा, आरती करायची. आता मी सकाळी ही खडीसाखरचा नैवेद्य दाखवला, पण आता जेव्हा माझा स्वयंपाक होईल तेव्हा मी नक्कीच दाखवणार, कारण ही वेळ माझी आहे ती संध्याकाळची. आता सात साडेसात वाजलेत, कारण माझं वाचून आत्ता झालं, आरती झाली, कारण स्वामी चरित्रामृत वाचून झाले. मग आता मी नैवेद्य नंतर दाखवणार. तर असं आरती करून घ्यायची, सगळं काही करून घ्यायचं आणि जे काही भाजी पोळी असेल तो नैवेद्य महाराजांना दाखवायचा. मग तो आपला पूर्ण दिवस झाला. आणि हे दिवस असताना सात्विक विचार करायचा, निगेटिव्ह विचार करायचा नाही. परत पुन्हा लोकांची निंदा नालस्ती कधीच करायचं नाही. सात दिवसात पारायण करतानाच म्हणून नाही, पण कधीही दुसऱ्याच्या बाबतीत वाईट चिंतायचं नाही. आपण जर लोकांच्या बाबतीत वाईट चिंतलं तर ते शंभर टक्के आपल्याच पदरी पडणार आहे आणि आपल्यालाच त्याचं फळ भेटणार आहे. म्हणून कधी कुणाचं वाईट चिंतायचं नाही, वाईट बोलायचं नाही. स्वतः चांगले विचार करायचे दुसऱ्याच्या बाबतीत बी स्वतःच्या बाबतीत बी चांगलेच विचार करायचे. आणि स्वामी समर्थ महाराजांची सेवा केलं की कसलंच दुःख राहणार नाही, कसले संकट राहणार नाही. भोग आहे ते एक ना एक दिवस संपतच असतात. भोग हे कधीच घर बांधून राहत नसतात. दुःख हे दुःख झाल्यानंतर सुख शंभर टक्के येतं. त्यासाठी कधीही हार मानायची नाही. महाराजांची सेवा करायची, त्या सेवेचं फळ शंभर टक्के कधी ना कधी भेटतच असतं. तर नक्कीच सर्व ताईंनी एक मांडी पारायण एक दिवसाचं तरी करावं किंवा दोन दिवसाचं, पाच दिवसाचं, किती का दिवस करणार, पण एक मांडी पारायण करून बघा आणि अनुभव कमेंट करून नक्की सांगा. तर सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ. नक्की ताईंनो एक मांडी पारायण करा, त्याचे अनुभव नक्की कमेंट करून सांगा. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ.